नमस्कार, निकिताज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी मार्केटसारखे किंवा बेकरीमध्ये मिळणारे डोनट कसे बनवायचे, अगदी सोपी रेसिपी आहे. बनवल्यानंतर तुम्हाला खूपच आनंद मिळणार आहे, कारण आपण अगदी परफेक्ट ही रेसिपी बनवणार आहोत. तर नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली आहे ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. हे डोनट खूपच छान वरतून क्रिस्पी आणि मधून असे फ्लफी होतात. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला तोडून देखील दाखवते. आतमध्ये छान असे फ्लफी झाले आणि वरतून छान असे क्रिस्पी झाले. तर तुम्ही देखील घरी नक्की डोनट बनवून बघा, खूपच छान याची टेस्ट लागते. लहान मुलांना तर खूप आवडतात, त्यामुळे घरीच बनवून द्या. तर चला मग रेसिपी सुरुवात करू. तर या रेसिपीकरता सर्वात अगोदर मी एका बाउलमध्ये कोमट दूध घेतले. तर वाटीच्या प्रमाणाने मी एक वाटी इथे कोमट दूध घेतलेलं आहे. जास्त गरमही नाही आणि थंडही नाही, कोमट दूध आपल्याला घ्यायचं आहे. आता या दुधामध्ये आपण साखर घालणार आहोत. तर येथे तीन चमचे साखर यामध्ये मी घालणार आहे. यामुळे कलर देखील खूप छान येतो डोनटला आणि टेस्ट देखील छान लागते. आता डोनट छान फ्लफी होण्याकरता यामध्ये आपल्याला ईस्ट घालायचं आहे. तर कोणत्याही शॉपमध्ये इझिली अवेलेबल असतं. आता मी येथे इन्स्टंट ईस्ट वापरले, ब्लूबर्ड कंपनीचा आहे. आता यात दोन पॅकेट असतात, त्यातलं एक पॅकेटमधलं मी एक चमचा ईस्ट घेतलेला आहे. तुम्हाला जर इन्स्टंट नाही मिळालं तर दुसरं ईस्ट असलं तरी ॲक्टिवेट होण्याकरता हे तुम्हाला पाच मिनटं ठेवायचं आहे, परंतु हे इन्स्टंट आहे त्यामुळे लगेच आपल्याला यूज करता येईल, याला साईडला ठेवायची गरज नाही. कोणत्याही शॉपमध्ये नक्की अवेलेबल मिळेल. तीस ते चाळीस रुपयाला हे पॅकेट मिळतं, त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही. आता यामध्ये दोन वाटी आपल्याला मैदा घालायचा आहे. मैदा हा चाळणीने चाळून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये गाठी राहणार नाहीत. आता दोन वाटी मी मैदा घेतलाय. तुम्ही याऐवजी गव्हाचं पीठ देखील घालू शकता, परंतु आज आपण मार्केटसारखे बनवणार आहोत त्यामुळे मी इथे मैदा घेतलाय. आता चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ही रेसिपी खायला खूप स्वादिष्ट लागते आणि मार्केटमध्ये मिळते त्यापेक्षा तर खूपच छान बनतात, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. आणि बनवल्यानंतर तुम्हाला इतका आनंद होईल तर तुम्ही मला कमेंट केले वगैरे राहणार नाही, तर नक्की एकदा ट्राय करून बघा. आता छान हे मिक्स करून घेतलंय. आता आपल्या हाताने त्याला छान असं मळून घ्यायचंय. तर दोन वाटी मैदा करता एक वाटी दूध अगदी परफेक्ट आहे. तर याच प्रमाण वापरून तुम्ही छान असे डोनट बनवा. आता हे व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपण हे पोळीपाटावर छान असं मळून घेणार आहोत. तर मी पोळीपाट घेतलेला आहे, त्यावरती आपल्याला मैदा टाकायचा आहे जेणेकरून खाली चिपकणार नाही. आणि यावरती जे पीठ आहे ते घालायचं आहे आणि छान असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही जितकं छान पीठ मळाल तितके छान फ्लफी असे आपले डोनट तयार होतात. याला असं स्ट्रेच करायचं आहे, असं केल्यामुळे खूप छान जाळी याला येते. आता व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता ते चिकट वाटतंय, परंतु नंतर मळल्यानंतर खूपच छान असं सॉफ्ट पीठ आपलं तयार होतं. आता यावर थोडासा मैदा घालायचा आहे, हाताला जर चिपकत असेल तर. थोड्या वेळ हे छान मळून घ्यायचं आहे. तर मी दोन ते तीन मिनटं मळून घेतलेलं होतं. आता यावर आपण बटर घालणार आहोत.
बटर घातल्यामुळे खूपच छान टेस्ट यायला येते. तुम्हाला जर घालायचं नसेल तर तुम्ही यावर तेल घातलं तरी चालेल, पण मी येथे बटर घातलेलं आहे. आता हे बटर आपल्याला पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचे आणि परत पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. बटर लावल्यानंतर पीठ छान असं सॉफ्ट तयार होतं आणि अजिबात हाताला चिपकत नाही. तुम्ही बघू शकता पीठ किती छान असं स्ट्रेच होते, अगदी लवचिक आपलं पीठ तयार झालं आहे. याचप्रमाणे आपलं पीठ झालं पाहिजे. खूप छान जाळी देखील त्याला आलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी पाव ज्याप्रमाणे असता त्याप्रमाणे याला जाळी आलेली आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आणि याचा एक असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि एका बाउलमध्ये आपल्याला हे पीठ छान असं ठेवून द्यायचं आहे. त्यावर बटर किंवा तेल असं वरतून लावायचं आहे, जेणेकरून वरचा भाग असा ड्राय होणार नाही. आता तुम्ही बघू शकता हे पीठ किती कमी दिसत आहे, परंतु फुलल्यानंतर खूप छान असं आपलं बाउल पूर्ण भरून जाणार आहे, म्हणजेच आपलं पीठ छान असं ॲक्टिवेट होणार आहे. आता यावर कपडा ठेवायचा आहे किंवा तुम्ही झाकण देखील ठेवू शकता. एक ते दीड तास आपल्याला हे साईडला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे छान असं आपलं पीठ फुलेल. जोपर्यंत पीठ फुलत नाही तोपर्यंत आपल्याला हे साईडला ठेवून द्यायचं आहे. एक ते दीड घंटा झाले, तुम्ही बघू शकता पीठ किती छान फुललेलं आहे, अगदी मस्त त्याला जाळी देखील आलेली आहे. आता हे पीठ खूप छान फुललं. यातली हवा काढण्याकरता आपल्याला यातली सर्व हवा काढून घ्यायची आणि छान असं परत थोडंसं मळून घ्यायचं आहे. जास्तही मळायचं नाही, थोडंसंच आपल्याला मळायचं आहे. तर खूप छान अशी याला जाळी आलेली आहे. खूपच छान आपले डोनट या पिठामुळे तयार होणार आहे, त्यामुळे खूप छान तुम्ही एकदा बनवून बघा. आता थोडंसं याला मळायचं आहे आणि याचा असं गोल करून घ्यायचं आहे आणि सगळे डोनट एकसारखे होण्याकरता याला मी चाकूने असं कट केलेलं आहे, जेणेकरून सगळे डोनट आपले सारखे होतील. आता यातलाच पिठाचा एक भाग मी घेणार आहे आणि छान असं डोनट तयार करून घेणार आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला पीठ असं फोल्ड करत राहायचं आहे, जेणेकरून आपले डोनट छान असे बनतील. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला या पद्धतीने प्रोसेस करायची आहे. यामुळे अगदी छान फ्लफी आपले डोनट तयार होतात. तर आणि आकार देखील छान येतो, अगदी सॉफ्ट वरतून त्याची लेअर तयार होते. तर याच पद्धतीने सर्व डोनट मी तयार करून घेणार आहे. दोन वाटी मैद्यापासून आपले एवढे सारे डोनट तयार होतात आणि खूप छान असे फ्लफी तयार होतात, त्यामुळे नक्की एकदा बनवून बघा. आता याचप्रमाणे मी सर्व बॉल्स तयार करून घेणार आहे. थोडंसं त्याला प्रेस करायचं आहे, जेणेकरून डोनटचा असा शेप येईल. आता तुम्ही बघू शकता हे छोटं दिसत आहे, परंतु फुलल्यानंतर खूपच छान असे मोठे डोनट आपले तयार होणार आहे. आता एका प्लेटला किंवा झाकणाला तुम्ही तेल लावून घ्यायचे, त्यावरती ठेवून घ्यायचे. समजा तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर त्यावरती ठेवले तरी चालेल. आता याच पद्धतीने सर्व बॉल्स मी तयार करून घेणार आहेत, म्हणजे सर्व डोनट तयार करून घेणार आहे. अगदी झटपट हे डोनट तयार होतात. खूपच छान रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. आता हे सर्व डोनट या प्लेटमध्ये किंवा मी या ट्रेमध्ये ठेवून घेत आहे. तुम्हाला जर जमत असेल तर या पद्धतीने देखील आपण डोनट करू शकता. हातात न घेता असंच पोळी पाटावर व्यवस्थित त्याला फोल्ड करत राहायचं आहे आणि छान असं शेप देऊन घ्यायचं आहे. तर सर्व डोनट मी तयार करून घेतलेले होते. आता थोडंसं पीठ उरलं होतं ते दुसऱ्या प्लेटमध्ये मी ठेवून घेणार आहे. थोडंसं अंतर ठेवायचं आहे कारण ते फुलल्यानंतर खूप असे मोठे होतात. आता यावर कपडा ठेवायचा आहे आणि पंधरा ते वीस मिनटं आपल्या साईडला ठेवून द्यायचे. आता तुम्ही बघू शकता किती मोठे असे आपले हे बॉल्स झालेले आहे, छान असे फुललेले आहे, वरतून देखील अगदी सॉफ्ट असे तयार झालेले आहेत. आता याला आपल्याला शेप द्यायचा आहे, तर मध्ये तुम्ही कोणत्याही झाकणाच्या साहाय्याने किंवा मग अशा बोटाच्या साहाय्याने देखील मध्ये शेप करू शकता. परंतु माझ्याकडे असं नोझल होतं, जे केकची क्रीमसाठी आपण यूज करतो तसं नोझल होतं, त्यामुळे मी हे यूज केलेलं आहे. कोणत्याही झाकणाचा किंवा बोटाच्या साहाय्याने देखील तुम्ही यामध्ये असं छिद्र पाडू शकता. यामुळे अगदी छान असा शेप मार्केटमध्ये मिळतात त्या डोनटप्रमाणेच याला येतो. तर सर्व डोनटला मी असे करून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही अगदी छान फ्लफी आपले डोनट तयार झाले आहे. तुम्हाला प्रेस करताना समजत असेल किती छान असे फ्लफी झाले, अगदी बलूनप्रमाणे हे डोनट आपले तयार झालेत. आता हे आपण तळून घेऊया. तर तळण्याकरता देखील तेल आपल्याला जास्त गरम करायचं नाही, अगदी मीडियम फ्लेमवरच आपल्याला तेल तयार करायचं आहे. कारण तेल जर जास्त गरम असलं तर त्याला खूप डार्क कलर येतो आणि मधून असे शिजल्या जात नाही, त्यामुळे तेल जास्त गरम करायचं नाही, मीडियमच आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरच गॅस ठेवायचा आहे आणि छान असे तळून घ्यायचे. आता थोडंसं गरम तेल झालेलं आहे, त्यामध्ये मी हे डोनट घालून घेतलेले आहे. याला अजिबात हलवायचं नाही, आपोआप ते वरती येतं आणि अगदी दोन ते तीन सेकंद झाले तर खूप छान असा त्याला कलर येतो. आता आपण याला पलटी करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान असा फुललेला आहे. अगदी छान घरच्या घरीच आपण हे डोनट बनवू शकतो. खूपच छान याची टेस्ट लागते, तुम्हाला खूपच आवडणार आहे. तर नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली आहे ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता याचप्रमाणे मी सर्व डोनट तळून घेणार आहे. अजिबात तेलकट वगैरे होत नाही, ज्याप्रमाणे मार्केटमध्ये मिळतात तसेच आपले डोनट तयार होतात. आता ह्या डोनट मी काढून घेत आहे. अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये छान असा आपला फ्लफी डोनट तयार असतो. याचं पूर्ण तेल नितरून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे काढून घ्यायचं आहे एका प्लेटमध्ये, किंवा तुम्ही जाळीवर देखील ठेवू शकता तेल नितरण्याकरता. इथे तुम्ही बघू शकता कलर किती छान आलेला आहे.
आता याचप्रमाणे मी सर्व डोनट तयार करून घेणार आहे.
इथे तुम्ही बघू शकता किती छान आपले डोनट तयार झाले, वरतून छान क्रिस्पी आणि मधून फ्लफी असा तयार झाला आहे. परफेक्ट रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचण्याकरता खूपच मेहनत लागते, त्यामुळे व्हिडिओला नक्की एक लाईक करा. आता याला वरतून कोटिंग करण्याकरता मी इथे पिठी साखर घेतली. याऐवजी तुम्ही खोबऱ्याचा चुरा वगैरे असतो तो देखील घेतला तर खूप छान असे आपले डोनट तयार होतात. त्यानंतर याला आपण चॉकलेट देखील लावू शकतो, वेगवेगळ्या आपल्या आवडीनुसार आपण याला डेकोरेट करू शकतो. आता इथे मी साखर लावली एका डोनटला आणि इथे जे दहा रुपयावालं अमूलचं जे सिरप मिळतं चॉकलेटचं ते मी घेतलेलं आहे, ते देखील मी तुम्हाला लावून दाखवते. अगदी मार्केटमध्ये मिळतं तसेच आपला डोनट तयार होतो. याला वरच्या साईडने आपल्याला फक्त असं डीप करायचं आहे, थोडंसं फिरवायचं आहे आणि काढून घ्यायचं आहे. खूप छान याला कोटिंग होते आणि अगदी मार्केटमध्ये मिळतो तसंच आपला डोनट तयार होतो. परंतु हे थोडंसं पातळ असतं, त्यामुळे जेव्हा खायचं आहे तेव्हाच तुम्ही याला कोटिंग करा, कारण ते ड्राय होत नाही. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही प्रकारे याला डेकोरेट करू शकता. खूपच छान ही रेसिपी आहे. हे डोनट खायला ते इतके छान लागले होते, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा.
आता मी तुम्हाला तोडून देखील दाखवते. अगदी वरतून छान असे क्रिस्पी आणि मधून अगदी सॉफ्ट असे आहेत. तुम्ही बघू शकता ज्याप्रमाणे पाव किंवा ब्रेड असतो तसंच त्याला टेक्स्चर आलेलं आहे. जितकं तुम्ही पीठ छान मळाल तितकेच छान आपले फ्लफी असे डोनट तयार होतात. खायला तर खूपच स्वादिष्ट लागतात. तर नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले आहेत ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.